ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज हे या युगातील माणसाची प्रवृत्ती पाहून त्यांच्या संवादरूपी कीर्तनातून काय उपदेश देतात ऐका.
भाऊ, आजची दुनिया पाहून मला चिंता वाटते. नाती रक्ताची असोत वा मैत्रीची, लोक त्यातही स्वार्थ शोधू लागले आहेत. पैसा मिळाला तर नातं टिकतं, नाहीतर तोडतायत.
हो माऊली, पैसा वायाचा पायाशी रे, नाही तो विठ्ठलासी रे. पैसा हा पायाखालील चप्पलसारखा असावा, डोक्यावर मुकुटासारखा नको.
खरी संपत्ती म्हणजे प्रेम आणि भक्ती. जे जे होईल भले करीन, जेणेकरून सुखी होतील जग. माणसाने असं वागलं पाहिजे की त्याच्या वागण्यातून दुसऱ्याला आनंद मिळेल.
स्वार्थाच्या पोटी टिकवलेली नाती म्हणजे जणू कोरड्या झाडावर लावलेलं फूल, दिसायला सुंदर पण सुवास नाही. खरी नाती तीच ज्यात प्रेम आणि विश्वास आहे.
लोकांनो, नातं हे पैशाने नव्हे तर मनाने जपा. स्वार्थाला जागा दिली तर नाती तुटतील, पण जर एकमेकांना आधार दिला तर समाज सुखमय होईल.
होय, पैसा जगा, पण मनाची शुद्धी हरवू नका. नात्यात स्नेह ठेवा, नाहीतर शेवटी माणूस श्रीमंत असूनही रिकामा राहतो.
अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकायला आणि शिकायला आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.